आमदार अपात्र प्रकरणाचा गोंडगाव येथे सभापती नार्वेकरांची प्रतिमा जाळून निषेध करण्यात आला आहे. गोंडगाव तालुका भडगाव येथे उद्धव बाळासाहेब सेनेतर्फे महाराष्ट्र सरकारमधील सत्ता संघर्ष प्रकरणातील सत्तांतर केलेल्या एकही आमदारावर निलंबनाची कारवाई सभापती नार्वेकर यांनी केली नाही. हा निकाल तसा अपेक्षितच होता. तीन पक्ष सत्तांतर करणारा सभापती काय न्याय देऊ शकतो असा सवाल उद्धव बाळासाहेब सेनेतर्फे जिल्हा संघटक विजय नथू साळुंखे व रतन परदेशी यांनी केला आहे. यावेळी या सरकारचं करायचं काय, खाली डोके वरती पाया अशा घोषणा देऊन चौकात सभापती नार्वेकर यांचा पुतळा जाळून खुनी सरकारचा धिक्कार असो असा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जिल्हा संघटक विजय नथू साळुंखे, माजी जिल्हा संघटक रतन परदेशी, राममूर्ती भास्कर पाटील, राज साळुंखे, धनराज बापू, हरिभक्त पारायण कमळगावकर महाराज, रवींद्र भदाणे सह असंख्य शिवसैनिक हजर होते.
लोकशाहीचे खुनी नार्वेकरांच्या आत्मिक शांती मिळावी म्हणून आपण आपापल्या जागेवर दोन मिनिटं श्रद्धांजलीसाठी उभे राहू.
Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, गोंडगाव.
ओम शांती शांती.
आहे त्याविषयी काय सांगणार आहे आपण?
या निर्णयाची पूर्ण महाराष्ट्राला काय देशाला सुद्धा अपेक्षा नव्हती, कारण अशा गद्दार लोकांकडून चांगले निर्णय मिळतील असे कधीच चांगल्या लोकांनी किंवा चांगल्या शिवसैनिकाच्या मनात सुद्धा नव्हतं. हे असेच करणार आहे आणि असेच वारंवार जर जखमा या बाळासाहेबांच्या शिवसेनेला आणि शिवसेनेचे जे पक्षप्रमुख आहेत आमचे नेते उद्धव साहेब यांच्या पाठीत जर ते असेच खंजीर राहिले तर हे लोकशाहीमध्ये काही करू शकतात. यांच्या ताब्यात इथं सरकार महाराष्ट्रापासून तर देशापर्यंत त्यांचंच सरकार आहे, म्हणून हे लोकशाहीत काही करू शकतात. परंतु दोन हजार चोवीस मध्ये जे इलेक्शन लागणार आहे आणि जेव्हा या जनताच्या दरबारी न्याय मागण्यासाठी येणार आहे तेव्हा जनता यांना खरा धडा शिकवणार आहे. म्हणून हे काही करो, आमच्या मनाला कुठलीही खंत नाही. ते आपात असो नको असो, आम्हाला न्यायाची सुद्धा यांच्याकडून अपेक्षा नव्हते आणि हे गद्दार न्याय देऊ शकतच नाही हे आम्हा पूर्ण शिवसेना कळून चुकलेलं होतं. परंतु असो, जनताच्या दरबारी यांना खरोखर यांनी किती अन्याय केलेले, यांचं पूर्ण पापाचं भांड फुटल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून मी
आज जो निकाल दिलेला आहे आणि जो निकाल आलेला आहे याच्यावर जनमत किंवा मतदार राजाचं कसं काय म- प- प्रतिमा उमटते?
जनमताला शिवसैनिकांनाच काय, परंतु पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला, जे शेतकरी असतील, जे हे महाराष्ट्राचे मतदार आहे, त्यांना सुद्धा हा कौल यांचा निर्णय मान्य नाही. परंतु लोकशाही पुढं काही चालत नाही, सरकार पुढं काही चालत नाही, म्हणून जनता आपला मनात राग धरून आपला राग दोन हजार चोवीस ला व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही.
आज शेतकऱ्यांना आम्ही अं, कापसाला भाव नाही आहे किंवा सर्वत्र शेतकरी नाराजीत असताना हे सरकार एक आनंदाचे पेढे वाटत आहे किंवा आनंद उत्सव साजरा करत आहे, याविषयी काय सांगणार?
जे निर्लज्जम सदासुखी सरकार आहे ते फक्त यांना सत्तेची एवढी मांज आलेली आहे, यांना या राज्याचा शेतकरी किंवा जे नवयुवक आज रस्त्यावर फिरत आहे, ज्यांना उद्योगधंदे नाही, ज्या उद्योगधंदे सुद्धा यांनी इकडे तिकडे पळवून लावलेले आहेत आणि महाराष्ट्राचा युवक सुद्धा आज निराश झालेला आहे. परंतु यांना या गोष्टीची काही घेणं देणं नाही आणि ते आपला मांज दाखवत आहे. परंतु यांना हा युवक आणि हा शेतकरी पूर्ण मनात ठेवून यांना यांचं पापाचं भांडवल दोन हजार चोवीस ला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ठीक.